अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव नगरपरिषदेच्या विरोधात भाजप आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं पोतराज मोर्चा काढलाय. शेवगाव नगर परिषदेचे आंदोलन काही केल्या थांबायचं नाव घेत नाहीयेत. दोन तीन दिवसांपूर्वी झालेलं घोड्याचं आंदोलन राज्यभर गाजलं असताना आता परत भाजपनं पोतराज आंदोलन केलंय. शेवगाव शहरातील विविध समस्यांच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आलंय. यावेळी या आंदोलनात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं पाठिंबा देण्यात आला. शेवगाव शहर भाजपच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी शेवगाव नगर परिषदेचे नगरसेवक अरुण मुंढे, अशोक आहुजा, कमलेश गांधी व पोतराजाच्या भूमिकेत दिगंबर काथवटे, विनोद मोहिते व भाजपचे शहरातील पदाधिकारीही यावेळी हजर होते. दररोज शेवगाव नगर परिषदेच्या विरोधात होणारी आंदोलनं पाहता प्रशासन मात्र याकडे दुर्लक्ष करत आहे. शेवगाव शहराला आठ दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे. स्वच्छतेचा बोजवारा उडालाय.
पेठेमध्ये इतकी वाईट परिस्थिती आहे. साहेबांना माहिती आहे, साहेब पेठेमध्ये घुसायला म्हणले तुझी अडचण. आज शेवगाव शहरामध्ये एवढी मोठी ट्रॉफिकची अडचण झाली असती आम्ही.